जे आम्ही कामं केली, लोकांना सामोरं गेलो, त्याचा हे फळ आहे. आणि माझे महायुतीतले सर्व घटक पक्ष सगळ्यांनीच जे काय मनापासून काम केलं, त्यानंतर माझी शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, माझं संपूर्ण कुटुंबीय, ह्या सगळ्यांनीच जे काय काम केलेलं आहे त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो आणि खास करून मतदार बांधवांचा आभार मानतो की त्यांनी चौथ्या वेळेला माझ्यावरती जो विश्वास टाकलेला आहे त्याबद्दल त्यांना धन्यवाद. घडवलं आहे आम्ही, कारण आत्तापर्यंत 3 वेळेला निवडून आलेले आमदार होते, परंतु चौथ्या वेळेला कोण नव्हता आणि लोक बोलत होती चौथ्या वेळेला कोण येत नाही, पण भरत शेटनी ती किमया करून दाखवली कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या जीवावरती, आणि म्हणून त्यांना माझा धन्यवाद.
संपूर्ण महाड पोलादपूर माणगावची जनता ज्यांनी चौथ्यांदा भरतशेठ गोगावले यांच्यावरती विश्वास दाखवला, हा विजय आम्ही संपूर्ण महाड पोलादपूर माणगावच्या जनतेला समर्पित करतो, त्यांच्या चरणी समर्पित करतो. कारण की मायबाप जनतेने ज्या पद्धतीने विश्वास भरतशेठ गोगावलेवरती दाखवला आणि येणाऱ्या सरकारमध्ये चांगल्या पद्धतीची गोड बातमी हे तुमच्या सर्व पत्रकारांना आम्ही देऊ.